नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो जे डिप्रेशन गुजरातवर सरकलेलं आहे किंवा राजस्थानच्या काही भागामध्ये गेलं आहे त्याचा तिकडे थोडा प्रभाव वाढलेला आहे. मात्र सध्या महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी झाला आहे आणि आपण बघतो की काही जिल्ह्यांमध्ये थोडं रिमझिम स्वरूपाचं वातावरण अजूनही आहे कोकण किनारपट्टीच्या बाजूने. मात्र आता भविष्यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दक्षिणेला कुठल्या प्रकारचं वातावरण तयार होतं यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. आपण सध्या बघतो राजस्थानच्या पूर्व भागामध्ये डिप्रेशन पोहोचलं असून आता त्याचं वेलमार्क लो प्रेशर झालेलं आहे, त्यामुळे आता डिप्रेशनचा प्रवास संपलेला आहे. मात्र असं आपल्याला दिसतंय अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान किंवा अगदी म्यानमारच्या किनारपट्टी भागात जे काही पावसाळी वातावरण मेघगर्जनेचं आहे यातूनच नवीन सिस्टम निर्माण होईल आणि बंगालच्या उपसागरातून ती महाराष्ट्र किंवा भारत याला पाऊस देईल असं दिसतंय. भारतीय हवामान खात्याने आता डिप्रेशनचं वेलमार्क लो प्रेशर झाले असल्याचं अधिकृतपणे जाहीर केलं आहे. आज आपण जुलै महिन्याच्या शेवटाकडे सरकवत आहोत. 28 जुलै उजडलेला आहे. कोकणात पाऊस सक्रिय राहणारे, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची शक्यता आज आहे. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस मात्र आज उघडण्याची शक्यता आहे. हाच पॅटर्न पूर्व विदर्भ आणि कोकण असा उद्या 29 तारखेला राहण्याची शक्यता आहे. तोच सेम पॅटर्न आपल्याला 30 तारखेला राहण्याची शक्यता आहे, पूर्व विदर्भ आणि कोकण. 31 तारखेला देखील पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. थोड्याफार फरकाने तोच पॅटर्न 1 तारखेला आहे. 2 तारखेला तसंच वातावरण आहे. स्कायमेटने 3 तारखेला वातावरणीय बदल दाखवला असून महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण वाढतंय आणि जो काही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात उघडीप दाखवली जात होती ती कमी दाखवली जाते. मात्र 4 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं उघडीप दाखवली जाते. कोकणात केवळ पाऊस असणार आहे. हवामान बदलाचा पहिला संकेत हा 5 तारखेला येतोय. आपण 5 तारखेला बघतो की केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, थोडं दक्षिण बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होईल आणि तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा इथे पावसाला अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे.
या अनुकूल वातावरणात थोडी भर 6 तारखेला पडेल. स्कायमेटने अतिशय ठामपणे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि कोकण, पूर्व विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. 8 तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ पावसाळी परिस्थिती असणार असल्याचं स्कायमेटने जाहीर केलं आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती, खास करून मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात जोरदार पाऊस 9 तारखेला असू शकतो असा अंदाज आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बऱ्याच विभागात 10 तारखेलाही असणार आहे. 11 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, दक्षिण कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे आणि बंगालच्या उपसागरात मोठे हवामान बदल सुरू होणार आहे. फक्त आज कोकणामध्ये केवळ 28 तारखेला पाऊस असणार आहे GFS मॉडेलनुसार. 29ला मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात आहे. तोच पॅटर्न 30 तारखेलाही आहे. तोच पॅटर्न थोडा पूर्व विदर्भ आणि कोकण असा 31ला. 1 तारखेपासून मात्र वातावरण बऱ्यापैकी उघडपीकडे जात असल्याचं GFS मॉडेलचा अंदाज आहे. कोकणात आणि पूर्व विदर्भात अतिशय हलकं वातावरण असणार आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत वातावरणात विशेष बदल नाही असं GFS मॉडेलने जाहीर केलं आहे. ECMWF मॉडेलनुसार आज कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी पावसाळी शक्यता दिसते. 29ला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये किंवा तालुक्यांमध्ये पाऊस असेल, कोकणात पावसाची शक्यता आहे. 30लाही तोच पॅटर्न असणार आहे. 31ला मात्र पूर्णतः पाऊस उघडणार आहे. थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे. जवळपास 7 तारखेपर्यंत पाऊस उघडलेला राहणार आहे आणि त्यामुळे ECMWF मॉडेलनुसार तरी थोडं कोकणात पावसाळी वातावरण राहील, इतरत्र पावसाची शक्यता नाही. ECMWF मॉडेलनुसार वातावरणीय बदल हा 8 तारखेला सुरू होईल. केरळ, तमिळनाडू, दक्षिण कर्नाटक, थोडं आंध्र प्रदेश या भागात पावसाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भात पाऊस असेल. उत्तर भारतामध्ये WD असण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. 10 तारखेला हा पाऊस जवळपास महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागापर्यंत पोहोचणार आहे. तर 11 तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण या विभागात पावसाला सुरुवात होईल.
या मॉडेलनुसार जवळपास 7 तारखेपर्यंत थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकण, पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे. इतरत्र पावसाचा खंड असणार आहे. 8 तारखेला आपण बघतो थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदलतंय. 9 तारखेला या वातावरणात अधिक वाढ होते. 10 तारखेला यामध्ये वाढ होईल. तर 11 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली किंवा पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. कोकणात पाऊस सातत्य टिकून ठेवेल. आज थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भागात किंवा थोडं उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. थोडं अकोला जिल्ह्यातही विरळ पाऊस होऊ शकतो. 29ला थोडं नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला, जळगावच्या उत्तरेला, नंदुरबारमध्ये, धुळ्याच्या काही पश्चिमी भागात, नाशिकच्या पश्चिमी भागात आणि घाटमाथ्यावर पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला तुरळक पाऊस काही भागात किंवा घाटमाथ्यावर होईल. 31 पासून मात्र खंड प्रभावीपणे जाणवायला सुरुवात होते. हा खंड जवळपास महाराष्ट्रामध्ये 7 तारखेपर्यंत सातत्याने राहील असं दिसतंय. हवामानात पहिला बदल 8 तारखेला होतोय आणि दक्षिणेकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. वाऱ्यांची दिशा बदलण्याची शक्यता वाढते. विजयवाडा, विशाखापट्टणमकडून वाऱ्यांचा प्रवाह महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल. त्याच वेळेस अरबी समुद्रातूनही वारे येणार आहेत. दोन्ही वाऱ्यांचा मिलाप ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. 9 तारखेला आपण बघतो सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल. आपण काल दाखवल्याप्रमाणे आज पावसाचं वातावरण कमी दाखवलं जातंय, म्हणजे हा पुढचा अंदाज आहे हा बदलत राहील. परंतु सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूरमध्ये पावसाची शक्यता वाढते आहे 10 तारखेला. अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व भागात बघायला मिळेल 10 तारखेला. 11 तारखेला आपल्याला बीड, परभणी, नांदेड, लातूर या काही भागात किंवा यवतमाळच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सांगली आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पाऊस असणार आहे. हे पावसाचं प्रमाण बीड, अहिल्यानगर, अगदी छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात 11 तारखेला वाढणार आहे. आणि आत्ता जे वातावरण दाखवलं जातं यापेक्षा वातावरण अधिक प्रभावी असेल असं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, कारण वातावरणीय बदल हे सकारात्मक होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.